घ्यायचे ना, थोडं शांत बसा ना.
हा, बोला, बोलून द्या, बोलू द्या जरा एक दोन शब्द.
बाबा ऐ, बाबा ऐक ना, आता त्यांच्याकडून आपण डायरेक्ट शब्द घेऊ, एवढंच
यांचं बोलायचं बोल
कोणीच माणूस त्यांचा शब्द घ्या फक्त.
झालं पाहिजे. हा थांब ना, इलेक्शन हा ऐकून घ्या, कोणीच काय बोल नका आता.
आम्हाला फक्त हा रस्ता खिरवी राहते म्हैसवळणापर्यंत आणि पाणी किती दिवसात देशात ते सांगा.
हा बस,
सांगा.
मीटिंग फुटली तर तुम्हाला कोणीच काय बोलणार नाही.
मीटिंग फुटली, संपला विषय. ऐक ना का आणि एक विषय अजून घेतो,
झाला विषय संपला.
तुम्हाला मार्चला मार्चच्या एंड पर्यंत तुम्हाला पाणी देणार म्हणजे देणार.
थांब ना. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तीन महिन्यात पाणी देणार.
मार तीन महिन्यात
बरं चालेल, मान्य.
ऐकून घ्या.
संपला विषय. ही जी भिंत आहे
मा एकतीस मार्च
हा ऐका ना, हीच नाही सांगते भाऊ, ऐकून घ्या, हीच मी मांडू शकत नाही.
ही भिंत तुम्हाला एक महिन्याच्या तिथं काम चालू दिसेल.
जी भिंत जिथं जिथं धसली का भाऊ तिथं
नाही नाही तसं नाही, तसं नाही.
काम एकच काम सगळं
भाऊ एकच सांगा ना तुम्ही.
आता मी सगळ्या काय म्हणला, मी काय इंद्रदेववरून येईल नाहीये.
जादू नाही राहत, जादू नाही राहत ती ही भिंत रस्ता रस्ता हा
ऐका ना, आता ह्या रस्त्याची गोष्ट सांगतो. हा रस्ता घेतलेला नाही बाजीरावने, त्याच्या ढगे म्हणून ठेकेदार आहे याचा, बरोबर.
हा
तो ठेकेदार आहे ढगेचा. मी दहा दहा वेळा सांगून थकलोय. ऐंशी लाख रुपयाचा हा रस्ता आहे. किती?
ऐंशी लाख.
ऐंशी लाख रुपयाचा तो बाजीराव. आता हे मी तुम्हाला सांगण्याची काही
आता इथं चुकीचं होते साहेब.
नाही गरज नाही ही सांगण्याची.
नाही नाही
ऐका ना, गरज नाही. आता हा रस्ता आम्ही मंजूर केलाय. टेंडर कोणी भरलंय? टेंडर कोणी भरलंय? बाजीरावनी भरलंय. मग आता याच्यावरती मी तुम्हाला आज काही सांगू शकत, या रस्त्यावरती सांगू शकत नाही. मी अधिकाऱ्याला जेवढं पाहिजे तेवढं टाईट करतो, त्याचा पत्रव्यवहार करतो, जो पत्रव्यवहार झाला तो तुला मी टाकून देतो.
डायरेक्ट सांग आमच्याकडून रस्ता वाढायला
नाही नाही,
सर ऐका ऐका,
भाऊ, रस्ता ठेकेदाराने चालू केला पाहिजे.
तुला पंधरा, ऐक, तुला पंधरा दिवस नाही.
नाही ना तो विषय नाही ना आता, याच्यात मुद्दा वेगळा आला ना,
ऐक ना मावशे,
काय करायचे?
नाही नाही, खडी पडली मानले होते ठेकेदाराला पैसे नाही लागते का?
जे
वापरली पाहिजे ना त्या ठेकेदार.
हो ना, मग आता मला तुम्ही बोलूनच देत नाही. मी काय बोलू राव, निघून जाऊ का?
घेणार ना.
बोलून देत नाही तुम्ही मला. मध्ये बोलायला लागलं का मग मी राहतो. बोला तुम्ही.
नाही नाही, तुम्ही बोला.
ए शांत राहा, थांबा.
भाऊ, आता एवढा शब्द दिला तुम्हाला, ही भिंत महिन्याच्या आत तुम्हाला करून ते काय मुद्दाम काय जाणून बुजून काय
हा भाऊ,
झालं का
करायचं?
भिंतींचा असा विषय, जिथं
सगळ्यांचं बोलून?
हे ऐका ना सर, हे बी ऐका.
जिथं प्रॉब्लेम आहे ती भिंत झाली पाहिजे, बरोबर आहे ना?
थांबा थांबा, ऐका शांत घ्या.
ते काहीच होत नाही
रस्त्यामध्ये येतोय बाजारात.
ते काय सांगत आहे ऐका.
हा ऐका ना जरा,
रस्त्यात येते सगळं.
ऐकून घ्या.
बोला.
माझे एफर्ट्स वापरून आमदार साहेबांचं पत्र देऊन तो तो हा रस्ता तुम्हाला एक महिन्याच्या आत मी चालू करून देतो.
हा
चालेल.
आणि जर नाही चालू झाला तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या बरोबर यायचं जिथं मी म्हणून तिथं.
हा
आणि शब्दाला फक्त जागे राहा, बाकी
नाही नाही,
शब्दाला जागे राहा बस.
काहीच नाही.
हा रस्ता जर महिन्याच्या आत नाही चालू झाला तुम्ही सगळ्यांनी माझ्या बरोबर यायचं,
हा,
हा
मी म्हणून तिथं.
हा, येऊ. तुम्ही म्हणा तिथं येणार
बरं ऐका ना,
का तर हा रस्ता घेतलाय आमच्या विरोधकांनी, त्याला आता गरज नाहीये इकडे यायची, त्याला कुठे इथं इलेक्शनला उभं राहायचं
नाही. हा, नाही.
नाही हा समजला.
नाहीये. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन एवढ्या रस्त्यात मी काय म्हणतो, मी आता ऐका ना, आता मला बोलून दे ना, ऐक ना.
त्याला त्याच्यावर प्रशासकीय दृष्ट्या काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे ना, एवढ्या दिवस काम नाही म्हटल्यावर ते कोण करणार शेवटी? आता मी तुम्हालाच बोलून देतोय ना,
त्याला एकवीस दिवसाचा आपण पिरियड द्यावा लागतो. पहिली नोटीस दिली, आता मी इथून गेलो का त्याला अधिकाऱ्यांना पहिली नोटीस काढायला लावतो. त्यानं एक दोन नोटिसा काढले, दोन नोटिसा काढलेल्या आहे.
याच्या आधी एकही नाही काढली.
ही तिसरी.
तिसरी नोटीस त्याला द्यायची, एकवीस दिवसाचा पिरियड द्यायचा, काम नाही चालू झालं तर मग पुढली मी तुम्हाला कारवाई सांगतो काय करायची.
हा चालेल.
आणि तुम्हाला पाणी मार्चच्या आत चालू करून देणार म्हणजे देणार. आजपासून मी त्याच्या कामालाच लागलो.
हा.
विषय असे घटना घडून राहिल्यात म्हणून हा प्रश्न आहे.
चालेल चालेल.
तीन घटना होऊन गेल्यात असं.
एकतीस मार्चला आपल्यापर्यंत पाणी नाही पोहोचलं, यांच्या ऑफिसला जाऊन बसले.
बर बर.
मी तिथं येतो,
नाही नाही बसणार बसणार.
मी तिथं येतो.
आम्हीच येतो डायरेक्ट.
नाही नाही, मी तिथं येतो ना.
आमदार साहेबांनी काय
आलंच पाहिजे.
तुम्ही सांगू नका, आम्ही
आई
तुम्ही किती येशाल,
आम्ही बाकी
म्हण म्हण
दहा येशाल, त्याच्यापेक्षा ऐका ना.
दहा नाही, दहा बायाची गरज नाही, अख्ख्या परिसराला
म्हण म्हण तू म्हण म्हण.
तुम्हाला एवढा ताण द्यायचा तर साहेबच इकडे येतील
गरज आहे.
मागाचा झाला त्या मागाचा
असं.
नाही नाही, तुम्ही एवढे येण्यापेक्षा गावासमोर मी येतो ना.
झाला त्या इथं येऊन
मी शब्द दिलाय ना, मी इथं येतो.
तुम्ही शब्द दिलाय ना, आता माझा ऐका.
हम्म.
तुम्ही शब्द दिलाय तुमचा, आम्ही मान्य केला. आमदार साहेबांनी येऊन आमची माफी मागव.
नाही नाही नाही, ते माफी बिफी तर काही नाहीये,
नाही, माफी नाही, काय नाही
ते मागा नाही का
काय नाही, काय नाही.
एवढं काय.
झालं ते.
हे ते नाही जमत, मी चाललो मग.
हो दादा एवढं नाही नाही.
हा?
काम काम असतील ना, काय माफी आमदार साहेब शिवाय
नाही जमणार नाही का?
बरं ठीक आहे.
दिल्या किती येऊन
नाही, आम्ही शिवाय गरज
हा शिव्या नाही पण मग आमचा डायरेक्ट गाडी बसून येऊन हा विषय झाला
हो साहेब तुमचे काम करून देणार आहे ना साहेब.
गरज नाही म्हणले.
साहेब.
काम करून देणार. तुम्ही उगाच
झाला विषय मार्गी लावला.
आता यायला
काही काही राजकारण करू नका.
ताई ताई हा राजकारण
हे राजकारण आहे आता, हे
कसलं
नाही नाही
राजकारण आहे,
नाही राजकारण नाही राजकारण नाही.
राजकारण नाही
हे राजकारण आहे,
शेवटी आम ते बोलणारच
असं नका
हे
आहे.
असं नका बोलू, ऐका ना ताई.
राजकारण. मावशे तुझ्या पाया पडतो, तू राजकारण करू नको आता.
नाही राजकारण नाही
जाय आता,
भाऊ तुम्ही
राजकारण नाही, राजकारण नाही.
राजकारण नाही करायचं तुम्हाला.
काय काहीच नाही राजकारण, काहीच राजकारण नाही याच्यात दादा.
तुमचा राजकारण वाढायला लागला म्हणून तुम्ही परत आले ते.
अरे बाबासाहेब असं कुठं राहतो?
काम होणार आहे आता, नका काम होणार आहे.
अरे मग आम्ही त्याला म्हणतच नाही ना, कामाचीच
नाही नाही.
माझा नंबर घ्या, बरोबर.
मतलब आहे आम्हाला.